यशवंत ब्रिगेड संघटनेच्या वतीनं भव्य महिला स्नेह मेळावा व हळदी कुंकू समारंभ संपन्न. इचलकरंजी शहरामध्ये अवधूत आखाडा परिसर, गावभाग येथे यशवंत ब्रिगेड संघटना तसेच संघटनेच्या जिल्हा कार्याध्यक्ष सौ विद्या लवटे यांच्या संकल्पनेतून भव्य महिला स्नेह मेळावा तसेच हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभासाठी इचलकरंजी शहरातील तसेच इतर भागातील महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी यशवंत ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीनं महिलांना विविध शासकीय योजनांची, त्याचबरोबर महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण विषयी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमासाठी यशवंत ब्रिगेडच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षा सौ सीमा झोरे, जिल्हा अध्यक्षा योगिता घुले, शिक्षक जिल्हा अध्यक्षा स्वाती वाघमोडे, युवती जिल्हा अध्यक्षा संगीता शेळके, जिल्हा कार्याध्यक्षा विद्या लवटे, नजमा शेख, तारुण्य उपाध्यक्षा जयश्री शेलार, स्मिता घाट, परिसर विभाग सेक्रेटरी उज्ज्वला गोंधळी, सुनीता गावडे, सुरेखा लवटे इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी सौ स्वप्नाली बदामे यांची हातकणंगले तालुका महिला अध्यक्षपदी निवड करून निवडीचं पत्र उपस्थितांच्या हस्ते देण्यात आलं.
नोकऱ्या करतायत. धनगर समाज धनगर समाज वाटत पण नाही. म्हणजे काय, त्यांनी शिक्षण घेतलंय इंजिनिअरिंगमध्ये. आता इथंच आपल्या अंगणवाडी शिक्षिका लवटे वहिनी आहेत या ठिकाणी. अंगणवाडी शिक्षक आहेत, त्यांची जाऊबाई आहेत, त्यांची मुलं कोण कॉम्प्युटर इंजिनियर, कोण टेक्स्टाईल इंजिनियर, कोण फॅशन डिझायनर, सगळे शिकलेले आहेत. शासनाचा योजनेचा त्यांनी फायदा करून घेतलेला आहे. तसंच एखाद्या उद्योजक करायचा असेल तर धनगर समाज तुम्ही अनेक तुम्ही समाज कल्याणाच्या मा-, मा-, माध्यमातून या योजनांचे पुस्तिका आणून त्या लोकांना आपण जर मराठा समाजात माहितीसाठी सगळ्या समाज आहे म्हणून मी सांगतो, मराठा समाजासाठी आपल्याकडे एक योजना आलेली आहे. जे मराठा समाज आहे, ज्यांचा मराठा समाजाचा दाखला निघतो त्या मराठा समाजासाठी तुम्हाला बिनव्याजी कर्ज एक लाखात ते पंचवीस लाखापर्यंत, एक लाखात ते दहा लाखापर्यंत कर्जाची योजना आलेली आहे. अल्पसंख्याक असेल, जैन, मुस्लिम, ख्रिश्चन आणि शीख असे चार पाच जाती आहेत, त्या जातींना पण आपल्या कल्लाप्पाण्णा आवाडे जनता बँकेमध्ये कर्ज आले, हे आलेले आहेत, सबसिडी लोन आलेले आहेत. ओबीसी असाल, कुंभार वगैरे असे काही असेल, एन टी एस टी, प्रत्येक जातीप्रमाणे वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून.
Hirkani News करिता दर्शन कोरडे, शिरोळ.